नमस्कार मित्रांनो, तर आता अ, काल ना आपण ज्ञानोदादाशी बोललो होतो आणि अ, ज्ञानोदादांनी सांगितलं आहे की अ, मथुर जिथे असेल तिथे मेहबूब पण असणार आहे. पण विचार पडला आहे की मथुरसोबत अ, मेहबूब पळणार आहे की सर्जा पळणार आहे. तर अ, अजून कोणालाच पहिल्या माहीत नाही. तुम्हाला जर माहीत असेल ना कमेंट सेक्शनमध्ये सांगा. पण ज्ञानोदादा तर सांगतो मथुर जिथे असेल तिथे मेहबूब पण असणार आहे आणि ही लाडकी जोडी आहे, ए वन जोडी आहे, त्याच्यामुळे ही सोबत पळण्याची शक्यता आहे. तर दादा काय बोललेत ना ते तुम्ही पुढे बघालच. आणि एक अ, मामा मामाशी संवाद साधला, त्यांचा जो बंश अ, बनशा बैल आहे ना त्याच्याबद्दल थोडीशी माहिती घेतली आणि उ- त्यांचा एक हिंदी केसरी म्हणून बैल होऊन गेलेला आहे. खूप चांगली माहिती दिली आहे. जुन्या काळातल्या शर्यती कशा आहेत, आता कशा आहेत, त्यांच्याबद्दल पण संवाद केला. मस्त आहे बा एकदम व्हिडिओ, शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक पण करा, सबस्क्राईब पण करा.
मित्रांनो, समोरच बघू शकता महाराष्ट्राची लाडकी एवन जोडी, त्याच्यातलाच मेहबूब तीन हजार सहा, अत्यंत सुंदर असा बैल आणि पल पण आपण नेहमीच बघत असतो प्रत्येक अड्ड्यावरती. आणि मेहबूबची दहशत अगोदरपासून खूप जुना बैल आहे आणि खूप अगोदरपासून दहशत आहे त्याची. मथुरच्या सोबत नेहमी आपल्याला बघायला भेटतो, पण आज असणार आहे सुंदर सोबत पैरा, जो आपण थोड्याच वेळापूर्वी बघितला होता, हे दोन्ही गावचा सुंदर. आणि बघा लुक बघा, असं एकदम अग्रेसिव्ह असणार बैल. आपण नेहमी बघतो शर्यत झाल्यावरती ना किंवा झुपल्यानंतर त्याची दहशत. तर दादा कसं काय आजचं नियोजन?
काय नाही, नेहमीप्रमाणेच.
बिनजोडला नाव दिले का?
नाव दिले.
आणि काल आपण बॅनर पण बघितला होता, काय जोड वगैरे झाला?
हा सोडलेला थर्टी फर्स्ट ऑगस्ट नाही सध्या काही कोणाचा कॉल वगैरे नाही आला.
जोड वगैरे झाला का? आणि आपला सर्वांचा लाडका मथुर सध्या घाटावर आहे आणि तबाही मासे, तर कसं वाटतंय?
नाही नाही, हा अभिमान आहे ना त्याचा पण शेवटी.
आता त्या दिवशी पण आपलं मैदान झाला, थोडंसं म्हणजे पब्लिकनी हे केली, पण कसं वाटत होतं फायनलला होता शेवटी आपला मेहबूबचा भाऊच.
भाऊच आहे सर,
राहुल दादा नेहमी सांगत असतो की आपले हां भाऊ भाऊ आहेत.
दोघं भाऊ भाऊच आहेत ते.
कसं वाटतंय की
नाही, आनंद आहे शेवटी. कसं आहे, तो जिंकला आपण जिंकलो असा विषय होतो ना.
आता खूप जण सांगतात की मेहबूबला पण घाटावरती नेऊन बघा, एकदा पळवून बघा, काय होईल का कधी फ्युचरमध्ये बिनजोड?
नाही, आपलं आपलं क्षेत्र जास्त करून बिनजोड.
तरी पण एकदा असं कधी वाटत नाही का तुम्हाला?
नाही, करूया. सध्या काही नियोजन नाही, सध्या आपलं बिनजोड चालू आहे आपल्याकडं. आपल्याला आपल्याला मजा कधी करणार मग मुंबईला, मग तिकडे बैल गेलं आपल्याला मजा काय करायला भेटणार.
हो ते तर झालंच. म्हणजे आपण छोट्यातल्या छोट्या मैदानावर पण आपल्याला मेहबूब बघायला भेटतं.
हा असतो असतो भले उपस्थिती त्याची असतेच कुठल्याही मैदानात, काय अडचण नाही.
आणि आणि म्हणजे शर्यती वगैरे दादा कशा असतात आपल्या, म्हणजे प्रत्येक अड्ड्यामध्ये असतात का आराम देऊन असतात आपल्या शर्यती?
नाही, आराम देऊनच. बैलाचं कसं आहे, बॉडी लँग्वेज बघून, फिटिंग बघ.
आणि दुसरा आपला बैल रा रायबा म्हणून आहे ना, रायबा नाही आणला.
रायबाना रायबाना आज आणला दिवशी लागला, गाडी बाहेर गेली तेव्हा त्याच्या लागला पाहायला, म्हणून त्याला आणला.
ओके, मग ओके, तब्येत वगैरे एकदम व्यवस्थित आहे ना?
तर थर्टी फर्स्टला काढतो त्याला बाहेर. एकदम व्यवस्थित.
तर आता थर्टी फर्स्टला म्हणजे पेरा आपला <laughs> मथुर मेहबूब.
मथुर बैल. <laughs>
आणि आताच निंबाळकर सरांनी थोड्या दिवसा अगोदर सॉरी कालच एक बाईट दिली होती का मथुर सोबत किंवा मथुर?
आता ते दादालाच माहिती ना, आता ते नियोजन दादाच करतो ना कसं, कारण निंबाळकर दादांचं कसं मैत्रीपूर्वक सगळ्या गोष्टी होतात, तर ते दादांनाच माहिती.
हां, त्यांनी पण अजून मैत्रीपूर्ण. हो, त्यांनी अगोदर म्हणजे अगोदर
आता त्याची अजून मला काय दादाने काय आम्हाला सांगितलं नाही काय कुठल्या गोष्टी, जेव्हा होईल तेव्हा सांगेल आम्ही, कळू तुम्हाला, काय अडचण नाही.
ओके ओके म्हणजे अजून पेहरा वगैरे किंवा शर्यत वगैरे काहीच फिक्स झाले नाही, पण समजा असला तर आपला मेहबूब बघायला भेटेल आपल्याला शंभर टक्के.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही. हो भेट शंभर टक्के, शंभर टक्के.
आणि एकतीस तारखेला म्हणजे आपला मेहबूब पण असणार आहे ना मैदानावर, शेलूलाच ना?
हो शंभर टक्के. शेळू शेळूला.
शेलूला म्हणजे शेलूला मित्रांनो एक हिंट सुद्धा असू शकते की शेलूला मेहबूब पण येणार आहे आणि मथुर पण असणार आहे. तर बघूया आता निंबाळकर सरांचा सर्जासोबत पळतोय की पळतोय आपला सर्वांचा लाडका मेहबूब.
तर मित्रांनो, दादांनी तर सांगितलं की मेहबूब पण येणार आहे एकतीस तारखेला शेलू या अड्ड्यामध्ये आणि मथुर पण सोबत असणार आहे. त्याच्यामुळे मथुर आणि मेहबूब सोबत पळण्याची देखील शक्यता आहे. तर बघूया.
मित्रांनो समोरच बघू शकता अत्यंत अग्रेसिव्ह असणारा बैल आणि हाईट बघा या बैलाची, स्क्रीनमध्ये राहत नाही मित्रांनो, जेमतेम माझ्यापेक्षा जास्त कितीतरी जास्त हाईटला असेल हा बैल. आणि काय बनशा ना, बनशा बैल तुमच्या मामा नाव काय बोललो तुमचं?
समोर आहे.
माझा हरिबाबा पाटील.
अरे बाबा पाटील यांच्याशी बोललो. आणि दादा, दादा तुमचं नाव सांगा.
श्रीकांत घरत.
सेकंद दादा तुझं?
रवींद्र म्हात्रे.
ओके, तर हे चारी दादांशी आपण बोललो.
हरेश मुकल.
ओके, हरी दादा नमस्कार. दादा, कुठून आल्यात?
विंधने.
विंदणीवरनं. आणि काय आजचं नियोजन वगैरे,
आजचं नियोजन आहे, नाव दिलं आहे, बघूया.
कोण पैरा वगैरे?
बैरा राजा.
आणि काय सांगाल बैलाबद्दल, कारण का आपण बघतो खूप जास्त हाईट आहे आपल्या बैलाची. आणि काय वय म्हणजे त्याचं खानपान वगैरे कसं आहे आणि काय वय काय असेल बैलाचा?
बैलाचं वय असेल अडीच वर्ष झालं नाही?
अडीच वर्ष. अडीच वर्ष.
अडीच वर्ष म्हणजे तुमच्याकडे आहे का?
हो
हां, आमचंच आहे.
ओके, अडीच वर्ष झाली तुमच्याकडे आहे.
हो.
हां, अडीच वर्ष.
Okay okay. आणि म्हणजे काय खानपान वगैरे काय सांगाल त्याचं, कारण का एवढी जास्त आहे. मी तर पाठीमध्ये पहिला जसा बैल बघतोय बघा, नयन दिसते समोर आणि त्यापेक्षा कितीतरी हाईटला आहे.
खानपान म्हणजे काय नाही, खाणं आणि हे मका.
ओके, नॉर्मली आपण बैलाला देतो तेच, मग त्याचं असं शरीरयष्टी खूप जास्त भारी दिसते बघा.
नॉर्मल नॉर्मल. हो हो.
आणि पंच्याहत्तर सत्तर नंबर, काय खासियत काय नंबरची? लकी नंबर आहे का तुमचा?
लकी नंबर आहे.
ओके, आणि सोबत मित्रपरिवार पण आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
त्याच्याबद्दल काय सांगणार आता?
नियोजन नियोजन वगैरे करतात का?
परिवार एकदम निय नियोजन चांगलाच असतंय.
हा,
ओके, आणि कसे काय शर्यती वगैरे मागच्या सीझनच्या?
हां.
एक नंबर झाला.
भरपूर आम्ही एक नंबर झाला. गेल्या टाईमला आम्ही चाळीस बिनजोडच्या शर्ती मारल्या
ओके, चाळीस म्हणजे किती किती शर्यतींपैकी चाळीस केल्या आपण?
आणि जवळजवळ आम्ही बेचाळीस शर्तीमध्ये त्याच्यात आमच्या दोन शर्ती फक्त बाहेर गेल्या.
ओके, दोन म्हणजे जेमतेम नव्याण्णव टक्के आपण शर्यती जिंकलेल्या आहेत असं हा.
हो हो हो,
ओके, आणि काय म्हणजे घर घरच्यांचा वगैरे सपोर्ट कसा आहे तुम्हाला?
एकदम भारी, चांगला.
एकदम भारी ना. आणि आज तुमच्यासोबत छोटा मुलगा पण आला आहे, कोणाचा आहे? काय नाव बाबू तुझा? प्रीतम. आणि तुला बोलत नाही का शर्तीनं आल्यावर?
नाही ना? शा ओके.
मी राजाच्या वाड्यात
आणि शाळेत वगैरे जाते ना?
जातो.
ओके. नक्कीच मित्रांनो, शाळा वगैरे शिकून आपल्याला हा नाद टिकवला पाहिजे. मामा मामा कधीपासून शर्ती बघता तुम्ही?
माझे पंधरा वर्षापासून
हे बैलाचे मालक आहेत.
ओके, बैलाचे मालक आहेत का?
हां.
मा मामा याच्या अगोदर आपल्याकडे कुठला बैल होता का?
होता. पंधरा वर्षापासून मी शर्ती हाकलतो.
वशा होता, वशा.
ओके. मग काय वशा बैलाची आहे?
वशा बैल एक नंबरचा वशा बैल होता.
ओके, म्हणजे म्हणजे आपण किती
एक नंबरचा वशा बैल होता. त्याचा ते श- याच्यामध्ये ब- हे झालं,
व
ओके ओके, अपघात झाले.
अपघात झाला होता. हम्म.
हां, इथे ब म फायनलमध्ये त्याचे पाय गेला शेकड्यामध्ये वशाचा.
ओ हो हो. ओके, मग तेव्हापासून आपण हाकलतच नाही का बैल?
हिंद केसरी होता.
कुठला वशा
हां.
नाही, वशा आता गेला, गमावला.
गमवला होता ते गेल्या यंदा.
Okay okay.
हां
मग आता आपण हा बैल आहे, यो घाटा वगैरे नेतो का?
हा नेतो,
हो, नेतो.
नेतो. आणि घाटावर घाटावर कशी कामगिरी आहे याची?
कुमठेला असतो तो घाटावर,
चांगले आहे.
एक नंबरची असतं.
एक नंबर का? आणि घाटावरचे म्हणजे मोठे मोठे पैरे कधी झाले आहेत का?
हो, झालं.
हां, मोठे मोठे पैरे करतात तो.
ओके. आणि पल कसं वाटतं तुम्हाला या बैलाचा?
एक नंबर आहे पण.
या व्यतिरिक्त आणखी कोणती बैल आहेत का आपली?
हा, चार आहेत.
चार आहेत का? म्हणजे मोठी धावण आहे.
हां,
मामा, अगोदरच्या शर्ती आणि आताच्या शर्तीमध्ये काय फरक दिसतोय तुम्हाला?
आताची शेती पैसा जास्ती झाला.
ओके
पहिला आमचा मेंढा आणि गोंड होतं.
ओके.
हां, गोंडा असा बैलाच्या पहिला शेंगाला बांधायचा ना, ते गोंड होतं.
गोंडा म्हणजे गोंडा हा विषय नक्की काय? शिंगाला बांधायचा. ओके. हां, मग फक्त गोंड्यांवरच व्हायच्या.
गोंडावर, कोंबरावर, घमेलांवर, कासऱ्यांवर, मेंढ्यावर.
ओके. <laughs> आम्ही मग तुम्ही सर्वात छोट्यात छोटी शर्यत कोणती केलेली?
आता
हा, ग- कोंबड्याची.
कोंबऱ्यावर.
हां हां, गोंडावर केलेली आहे.
कोंबऱ्यावर आणि गोंड्यावर गेलती या अगोदर. मग अगोदर जाऊ तुम्ही शर्तीनं जायचं तेव्हा कसं काय असायचं, म्हणजे कुठं कुठं अड्डा असायचा?
सगळे केलं. दापोली पार गावपासून आम ववला एक पनवेल बेला बेलवली टेंबुरे
टेंबोडे.
मग तुम्ही
या चालत यायला आम्हाला लागायचा पहिले.
मग एवढं लांब जायचं, मग बैल वगैरे न्यायची वगैरे कशी?
एक दिवस बैल चालत एक दिवस अगोदर निघायचो आम्ही.
एक दिवशी अगोदर म्हणजे वस्तीला.
हा, एक वस्तीला.
वस्तीला मग काय मजा असायची का तेव्हा?
एक नंबर मजा.
मग तेव्हा पोरा बिरा सगळी सोबत असायची.
सोबत पंचवीस तीस पोरच बरोबर असायची. कोंबडा तर खावायला एकूच.
हं. <laughs> मग मामा तेव्हा कसं असायचं म्हणजे आपण हा प्रेमान शर्ती व्हायच्या.
<laughs> प्रेम होता तेव्हा. हा, प्रेमान होतं.
मग आता तुम्ही अगोदर पण असं म्हणजे वीस पंचवीस रुपये सोबत नेलं तरी पण सगळ्यांचा का व्हायचा?
वीस पंचवीस पण नसत लागत. म्हणजे असा कोंबडीला किती पैसे भरायचे पाहिजे.
<laughs> ओके.
एकावन्न रुपये मेंढा होता मी हाकायला लागलो तेव्हा. हां हां, एकावन्न रुपये.
अगोदर जेव्हा शर्ती व्हायच्या तेव्हा एकावन्न रुपयाचा मेंढा.
हां,
हां. आणि मग त्यानंतर म्हणजे कलिंगड कलिंगरा लिंगर.
कर्लिंगरा काय खाशी तरी गोवाची.
<laughs> आणि मग असं नसं काय असं नसायचं का काय तुम्ही शर्तीनं गेल्यात आणि जेवढं आहेत म्हणजे शर्यत जिंकली तरी पैसे तेवढंच, हारली तरी पण घरात पैसे तेवढेच.
<laughs> तो प्रश्नच नाही.
<laughs> म्हणजे सो हां, मजामधून नाद असायचा.
एक मजा म्हणून ती होती. हां, एक जिकाचा म्हणून मजा होती.
आणि अगोदर अगोदर म्हणजे आवरी चांगली शर्ती व्हायची का म्हणजे हारलीला पण आपल्या छकड्या येऊन येऊन गुलाल.
म्हणजे प्रेमान रावायचं एकमेकाशी, कोण असा वादावाद नसत करीत.
हां, म्हणजे हारली तरी पण आपण परत त्याची शर्यत करायची, प्रेमान करायची, असंच केलं.
हा हा, जाग हो तसंच प्रेमान.
सगळ्या शर्ती.
तर मित्रांनो, ह्या आहेत आपल्या शेतकऱ्याच्या जुन्या आठवणी आणि मामा खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून.
ना नंतर मग त्या भारत वारत गेला, मेंढा झाला एकावन्न दीडशे वगैरे असं ते वाढतच गेलं.
मामा नंतर मग बंदीचा काल आलता, मग त्याच्यानंतर हां ओके.
तो आता काल आलता बंदीचा.
मग त्याच्यानंतर म्हणजे कशी बैलाची संगोपन वगैरे कसं काय असायचं?
संघ पण करतो ना असाच करायचं. मग ते पळवा पळवी पोलिसांच्या धास्तीत सगळा दर शर्तीला यावायचो. माझा एक नंबरचा बैल वाशा होता, तो दर शर्तीला असायचा. पण इखण पलवणं तर खरंच धा धावून
हम्म. <laughs>
बैल पोलीस आल्यावरती त्याला घेऊन जायला लागायचं ना, पळायला
हा पलापल्ली व्हायची.
हां, पला पलवी.
मग अशानं आपलं म्हणजे बरेचसे बैलांचा म्हणजे पल पण बऱ्यापैकी थांबला, कारण का आपण तेव्हा फेऱ्या पण नव नव्हतो टाकू शकत.
हां, नाही आम्ही मारतो आमच्या बैलांना, आम्ही तिथे पटांगण केलेलं होतं घरी.
हा, घरा घराच्या समोर काय असेल तर, कारण का बारी हम्म.
हां, घराच्या घरी आम्ही केलेला होता. तिथे आम्ही शे रेसं बिसल करायचो. पण ते शेवटी एक आमचा चंद्या होता, बारका बैल असा इतकाच होता, पण एक नंबरला तो बैल.
बारकाच होता का अजून पण?
हां, हाय तो हल्ली घरा आता चौदा वर्ष आली.
मग बरीच जण बोलतात का तुम्ही बोलता बैला जे या करता पलवता बिलवता आणि नंतर डोकरी दिले अशीच बोलता कोणला बिनला देता, या चुकीचं आहे का ना?
नाही, चुकीचं आहे ते. आम्ही नाही बघाय बैल माझी गोठा
मग
आपले बैल आहेत ना,
डोकरा चौदा वर्षाचा आहे
बघा.
आता सुद्धा आपले अ, गोठ्यामध्ये बांधलेला बैल आहे.
अजून सांगतो नाही गोठा
म्हणजे आता रिटायर्ड झालेला, दोन वर्ष झाले अकलूज नाही त्याला, परंतु
हम्म.
त्याला आकलूच नाही.
बाहेर नाही
बांधून ठेवलेला आहे. त्याला चरायला सुद्धा सोडत नाही. त्याला जागेवर सर्व खाना बिना जागेवर,
हम्म.
जागे
म्हणजे हम्म, बरोबर.
पाणी बिणे धुणं सर्व जागेवर होते. इतकी बैलांची दाद आहे. कुठलाही बैल आपण असं कधी म्हणजे म्हातारा झाला मग कुठेतरी दिलाय, कोणाला दिलाय किंवा सोडून दिला असं अजिबात
दिलाय
नाही सोडून दिलं ते कुठे दिलं नाही दादा, कारण का बरीचशी लोक बोलतात की तुम्ही खाटकाला वगैरे देता,
नाही. हं, हं.
शे
नाही नाही, तो
ही गोष्ट.
नाही नाही,
ते
तर विषय नाही. म्हणजे आपण असे रानात पण सोडले नाही, म्हणजे असं कुठेतरी
नाही
हम्म. म्हणजे आपले दावणीला मेला तरी चालेल.
जातील चरायला असेल बघ नाही.
चालेल.
हां चालेल.
चालेल.
धावण्या मेला तर आपल्या घरातला सदस्यच असा म्हण सदस्य आहे, सदस्यसारखा तो राहतोय.
आणि सदस्याप्रमाणे राहतं ना का?
हां, सदस्यसारखा राहतोय म्हणून त्याला
आता सुद्धा घरी आपण टोटल तीन बैल आहेत. एक म्हणजे तो आपण बोलतो चांद्या, जो म्हातारा झालेला आहे, आणि दुसरे दोन आहेत, एक छोटा वशा आहे आणि महाराजा आहे काय, आणि आता बनशाला घेऊन आलो.
तो वासरू आहे, वश छोटा वशा गेला, वशा गेला तर
म्हणजे हल्ली आपल्या घरी सुद्धा चार बैल
हम्म.
चार बैल आहेत.
आहेत दावणीला.
म्हणजे किती काय झालं तरी आपला शेतकरी जो आहे तो कोणाला म्हणजे खाटकाला तर आता देतच नाही,
हं.
नाही,
हं.
पण असं सोडून पण नाही देत, बरोबर ना?
नाही.
नाही नाही, सोडून.
आपल्या घरच्या सदस्याप्रमाणे आपल्या आई वडिलांप्रमाणे पोचतो त्याला, बरोबर ना दादा?
हो, बरोबर.
हां.
पोरांना खावायला तितकं त्यांना आहे.
हां. तर बघा मित्रांनो, असं मामांशी संवाद साधला.